प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड शताब्दी महोत्सव समारंभ सातारा या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्तानं या परिसरात जो भाग आहे तो नमस्कार आहे का? बरं बरं आहेत ना? ओके. तर या ठिकाणच्या परिसरात आहोत आणि सध्या या कार्यक्रमासाठी CM साहेब, चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे उपस्थित राहणार आहेत. पालकमंत्री, याशिवाय राष्ट्रवादी पक्षाचे शरदरावजी पवार, सर्व पदाधिकारी, शैक्षणिक राजकीय क्षेत्रातील या कार्यक्रमासाठी इकडं <clears throat> बहुउद्देशीय हॉल सातारा जिल्हा परिषद या ठिकाणी आहे आणि या बँकेचे चेअरमन आमचे मित्र किरण यादव सर यांनी हा मोठा कार्यक्रम, Shahaji Khade sir vice chairman, या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृह या ठिकाणी आहे. आणि आपण आता तर आता हे बाबा आहेत. आपलं नाव सांगा बाबा. आपण बांधव ग्रुप या चॅनलवर बोलत आहात. सन्माननीय भगवानराव शेवडे, साताऱ्याचे बाळासाहेब म्हणून त्यांची ओळख आपल्याला आहे. आपलं नाव सांगा. आपण आमचे चेअरमन साहेब आहेत, तर कराड पाटण शिक्षक सोसायटीचे माजी चेअरमन, शिवाय आमचे तर आपण बांधव ग्रुप या चॅनलवर बोलत आहात बाबा.
भगवान शेवडे.
म्हणजे हे तुम्ही काम करत आहात अत्यंत एक ज्येष्ठ नागरिक म्हणून आपलं मनोगत या निमित्तानं शेवडे दादा बोलावं. आमचे साताऱ्याचे बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय चेअरमन, माजी चेअरमन गौतमजी माने साहेब, शिवाय शशिकांत तोडकर साहेब माजी चेअरमन आणि दत्तात्रय जाधव, ही सर्व मंडळी.
मी 1980 पासून शिवसेनेत आहे, पण बाळासाहेबांची नक्कल मी कधी केली नाही.
बोला आपण. बर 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 बर.
ज्यावेळी बाळासाहेब आजारी होते त्यावेळेला मी 2011ला हे असा लुक केला आणि लुक करून सगळी साताऱ्यातनं मी फिरायला लागलो.
हां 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 लुक केला. बर बर बर.
3 चाकी अपंगाची सायकल होती आणि त्याच्यावर मग सगळ्या साताऱ्याने मला पाठिंबा दिला आणि सातारच्या बाळासाहेब म्हणून जी पदवी दिली त्या आज कायम आहे.
वा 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 वा. पाठिंबा दिला, मोठा पदवी दिली. हा हा अगदी.
आणि संपूर्ण महाराष्ट्रात 2 लाख लोकांनी मुंबईला DKC मैदानावर फोटो घेतलेले आहेत माझे एकनाथ शिंदेच्या सभेला.
हां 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 हां. अरे वा वा, सेम सेम बाळासाहेब तुम्ही दिसत आहात ठाकरे. बरोबर बरोबर, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे.
नाही आले ना?
चालेल. ओके ओके बाबा, अत्यंत सुंदर असं तुम्ही इकडं आम्हाला वेळ काढून माहिती दिली. तुम्हाला पुढच्या कार्यासाठी आणि सध्या तुम्हाला म्हणजे विशेष गरजा म्हणजे सर्वांनी सहकार्य करावं असेच तुमचं उर्वरित आयुष्य सुखासमाधानाचं जावं असं आपल्या सर्व शिक्षक समूहामार्फत बांधव ग्रुप या समूहामार्फत आपल्याला शुभेच्छा.
अरे आता तुमचं चॅनल कुठं आहे का?
बोला. आहे बांधव ग्रुप हे चॅनल यूट्यूबवर तुम्ही सर्च केलं तर मिळून जाईल तुम्हाला मोबाईलवर.
बांधव.
बांधव ग्रुप आहे, तुम्हाला या फोनवर पाठवतो. हां, ओके ओके ओके, धन्यवाद.
चालेल चालेल. नाही नाही नाही, त्या फोनवर नका पाठवू, नंबर द्या,
बरं बरं, दुसऱ्या पाठवतो. घेतो घेतो. माने साहेब जरा घेतो, माझं चालू आहे.
नंबर सांगतो.
हां, दे दे साहेब.
तर या ठिकाणी आपण आता शताब्दी महोत्सव समारंभामध्ये शाहूनगरी येथे येणाऱ्या सर्वांचं स्वागत फलक आपण पाहतोय. बहुउद्देशीय सभागृह या ठिकाणी हा कार्यक्रम काही अवधीत सुरू नाही ना झाला
व्हॉट्सअपचा नंबर
व्हॉट्सअपचा नंबर 9890 9890 55 55 3192 3192.
कार्यक्रम सुरू नाही झाला. झालाय झालं चला. तर हा कार्यक्रम आता सुरू आहे. हां हां हां. तर आमचे माने साहेब आहेत, सन्माननीय माजी केंद्र प्रमुख.
बाळासाहेब म्हणतो. हा,
हां, असं आरती शेवडे करा.
हां, बाळासाहेब. हां, बर बर बर.
सोनबाई आहे माझी आणि हे माझा मोबाईल बारका आहे.
आरती शेवडे.
शेवडे
बर बर बर.
हां,
शेवडे म्हणून
त्यांच्यावर. हां हां.
शेवडे, आरती शेवडे करा, आरती शेवडे.
Okay okay okay. आरती शेवडे. हां, ताईंच्या मोबाईलवर पाठवतो.
हां, सोनबाई आहे माझी, माझी मुलाची बायको.
हां, पाठवतो. बर बर बर.
आला लक्षात.
बर बर बर.
हां,
सन्माननीय गौतमजी माने साहेब आहेत. या निमित्तानं साहेब आपण सेवानिवृत्त झालेले आहात, परंतु प्राथमिक शिक्षकांच्या सतत तुम्ही प्रगतीसाठी झटत आहात. सामाजिक कार्य, मंगल कार्यालयामध्ये सुद्धा किंवा वधूवर सूचकाचं काम तुम्ही करत आहात, अध्यक्ष आहात. साहेब, तुम्हाला शताब्दी महोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आत्ताच आपल्याला बाळासाहेब साताऱ्याचे भेटले या निमित्तानं. तर आपण या शताब्दी महोत्सवानिमित्त आपण दोन शब्द बोलावेत आणि शेवडे साहेबांना नाही का साताऱ्याचे त्यांनाही शुभेच्छा द्याव्यात. एक आपण बांधव ग्रुप या चॅनलवर बोलत आहात साहेब.
गेली बरेच वर्ष साताऱ्यामध्ये आल्यानंतर ते शेवडे सर मला नेहमी दिसतात गाडीवर, आणि हे दिसले की बाळासाहेबांची, स्वर्गीय बाळासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
हां, नेहमी दिसतात पण बरोबर बरोबर. सेम त्यांची प्रतिकृती,
खरोखर म्हणजे यांची बाळासाहेबांचा लुक आणि ह्यांचा लुक समान आहे.
सेम सेम सेम.
त्यामुळे ते कुठलाही कार्यक्रम असू दे, राजकीय असू दे, सामाजिक असू दे, धार्मिक कार्यक्रम असू दे, त्या कार्यक्रमामध्ये शेवडे साहेब आपले नेहमी जात असतात.
सर्व कार्यक्रमाला हजेरी लावतात.
85 पुरस्कार आहेत सामाजिक,
आणि हा सामाजिक यांना 85 पुरस्कार मिळाले.
बरोबर बरोबर.
22 वेळा रक्तदान दिले.
तर आपल्या बांधव ग्रुपच्या मार्फत किंवा बांधव ग्रुप चॅनलच्या विद्यमाने या शेवडे सरांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बघा विद्यमान. धन्यवाद.
धन्यवाद.
Okay okay. आणि शताब्दी महोत्सवानिमित्त दोन शब्द बोलावेत.
शताब्दी महोत्सवानिमित्त बँकेला आता 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्तानं मुख्यमंत्री साहेब वगैरे सगळे आता आलेले आहेत, पाठीमागून गाडी येते आहे.
ओके ओके. हम्म, हम्म, हम्म. आलेले आहे. हां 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 हां.
तर शताब्दी वर्षानिमित्त शिक्षक बँकेला पण माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद साहेब. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण बाळासाहेब आपल्यालाही शुभेच्छा. ओके ओके.
हो हो.
साहेब येतो येतो.
हे नंबर घ्यायचे.
Okay okay. Mane साहेब जाऊया वर.
नमस्ते.
नमस्कार. ते काय आहे? पेढा. बरं बरं बरं.
दर्शन तरी होईल. मामा मस्त दररोज आहे. हा मामा नवा गेल्या 10 वर्षात मला नाही वाटत भेट झाली.
Okay okay.
होय? 10 वर्ष
ते जरा पत्रक एक अजून पाहिजे होतं आम्हाला. एक मिनिट.
मला एवढा चांगला जमत आहे. हे चला वर वर चला.
हां, चला चला.
इकडे वर बाल्कनीत आहे जागा.